ऑमॅजिक हॉलो ग्राफिक्स इंडिया कंपनी अंबड परिसरामध्ये B74 या सेक्टरमध्ये असून 5 दिवस दिवाळीच्या सुट्ट्या कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या. त्यानंतर 17 तारखेला गेटवर सर्व कर्मचारी हजर झाले, परंतु गेटवर नोटीस लावलेली होती की कंपनी बंद झाली आहे. याचं कारण कर्मचाऱ्यांना कळू शकलं नाही. 30 जणांचा स्टाफ असून त्यांनी यावेळेस धरणं आंदोलन केलं, कारण कंपनी बंद करण्याचं कुठलंही कारण कंपनीकडे नाहीये. कंपनी नफ्यामध्ये आहे. Factory manager, managing director, financial director या सगळ्यांचे पगारवाढ झालेली असतानाही कर्मचाऱ्यांना कंपनी बंद करण्यात आली आहे हे नोटीस इथे लावण्याचं कारण कळलेलं नाहीये. सर्व कर्मचाऱ्यांना व्हॉट्सअप ग्रुपवर कळवण्यात आलं की कंपनी बंद झाली आहे. त्यानंतर फॅक्टरीच्या डायरेक्टरांशी स्टाफने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पुढे येत नाहीयेत आणि स्टाफशी संपर्क साधत नाहीयेत. स्टाफने युनियन स्थापली म्हणून त्याचा राग आला की काय, म्हणून कंपनी बंद करण्यात आली आहे, असा सवालही कर्मचाऱ्यांना पडला आहे. याचं ठोस कारण कर्मचाऱ्यांना मिळावं आणि त्यांचं कंपनी पुन्हा सुरळीत सुरू व्हावी यासाठी कंपनी स्टाफनं फॅक्टरीच्या गेटवर धरणं आंदोलन केलं आहे.
मॅनेजमेंट काय केलं ते मला नाही माहिती, पण 2006 ते आतापर्यंत 2018पर्यंत व्यवस्थापक दुसरा होता. त्यांनी व्यवस्थित कंपनी चालवली. कसं कसं तरी करून आहे ना ते वर्करांना, मॅनेजमेंटला सगळे व्यवस्थित त्यांनी केले.
अय पंकज,
त्याच्यानंतर मॅनेजमेंट चेंज झाला, मग त्यांनी स्वतःचा फक्त पाहिला आपला फायदा, वर्करांचा काहीच फायदा केला नाही, पगारवाढ केला नाही, काय नाही.
फायदा
मग बोलायला गेला तर बोललं की कंपनी लॉसमध्ये आहे, असं तसं कारण दाखवून त्यांनी नाही नकार दिला. त्याच्यानंतर वर्कराने सिटी युनियनच्या हे केला,
सभासद झाले,
सभासद झाला. त्याच्यानंतर त्याच्या खुन्नस धरून त्यांनी कंपनीचा ऑर्डर आणलेले ऑर्डर आलेले ऑर्डर त्यांनी परत केला आणि 6 महिन्यापासून काम बंद करून, ऑर्डर असताना काम बंद करून आणि मटेरियल परत पाठवला.
मटेरियल मागे पाठवलं.
हे सगळे असं करून आणि स्वतःचा पगार वाढून घेतला. जेवढा आहे मॅनेजमेंटच्या लोक त्यांनी डबल पगार करून घेतला आणि वर्करांचा एकाचही 1 रुपया वाढवला नाही त्यांनी.
प्रमिला बोर
आणि आज न सांगता, काही न बोलता कंपनी लॉसमध्ये आहे, त्या स्टेटमेंट दाखवा तुम्ही, कंपनी लॉसमध्ये आहे काही आहे ते एखाद वेळेस बसून असा बोलायला पाहिजे की हे बघा असं असं कंपनीचं कंडिशन आहे, मी ह्या वर्षी पगार वाढवू शकत नाही, असं आहे तसं आहे, काही बोलला नाही. त्यांनी अचानक कंपनी बंद करून टाकला. मग आम्ही कुठे जायचं आता?
अन्याय केला.
त्यांनी एवढा अन्याय केलेला आहे, आम्ही कुठे जायचं? 15 वर्ष ते भाड्याच्या कंपनीने मुंबईने सुरुवात केला होता. त्याच्यानंतर ह्या कंपनी विकत घेतला, करोडोचं मशीन आहे, करोडोचं जमीन जायदाद आहे त्यांचा. आणि आज म्हणतात की नुकसानमध्ये आहे. नुकसानमध्ये तर गव्हर्नमेंटला का बरं दाखवत नाही?
की आम्ही नुकसानमध्ये आहे आणि आज आम्ही कुठे जायचं? सगळ्यांचे आता असा वेळ आलेले आहे की आत्महत्या करायचा वेळ आलेला आहे लोकांचा. त्याचा जबाबदार कंपनीचे व्यवस्थापक राहील.
कंपनी लॉसमध्ये नाही आहे. कंपनी लॉसमध्ये असती ना तर हे जे साहेब लोक आहे, MD रिक सर आणि फायनान्शियल मॅडम प्रमिला भोट आणि टॉनी सर यांच्यानी का 50-50, 60-60 हजारांनी पेमेंट वाढलेले. आम्हाला तर धड इथं किमान वेतन पण नाही, याच्यामुळे आम्ही युनियन लावलेली आहे. तर याच्यावर ते कंपनी प्रशासन याच्यावर काहीही बोलत नाही. इथं आज 50-60 लाखाचा माल पडलेला आहे, त्याच्यावर पण हे काही कोणी बोलत नाही. 17-18 दिवस झाले आज. आज आम्ही नाही का रस्त्यावर बसलेलो आहे, पण हे लोक एकदा एकदा पण यांनी आमची नाही का विचारपूस केली नाही का काही नाही. इथे नाही का सगळं एकदम ठीक असताना आणि आम्हाला कोणतीही पूर्ण कल्पना दिली नाही आणि डायरेक्ट कंपनी बंद करण्यात आलेली आहे. आज आम्ही सगळे पोरं की नाही का आज म्हणजे आमचं वय नाही का 40 40 म्हणजे 40-35च्या घरातले लोक आहे. आज आम्ही नाही का रस्त्यावर आलेलो आहे. आम्हाला आज कामं धंदे नाही आहे. आज लोकांनी नाही का घरं घेऊन ठेवलेले, गाड्या घेऊन ठेवलेले आहे या कंपनीच्या भरोशावर. पण हे लोक आमचं म्हणजे आमच्यावर नुसता कानाडोळा करताय.
सर, केलेझर ग्रुप तैवान या ग्रुपच्या जगामध्ये 7 शाखा आहेत. त्यापैकी ही एक ऑमॅजिक holographics India private limited. या कंपनीमध्ये आम्ही जवळजवळ 15 वर्षापासून आम्ही काम करतोय. तर 13 तारखेला दिवाळीची सुट्टी चालू झाली, तर आम्हाला 4 दिवस सुट्टी होती. तर दिवाळीसाठी मग आम्ही गावाला गेलो होतो आणि अचानक 17 तारखेला एक आमच्या कंपनीचा अहिन प्रोडक्शन ग्रुप नावाचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर अचानक आम्हाला मेसेज पाठवले गेले का उद्यापासून कंपनी बंद, आणि ती नोटीस पण इकडे गेटवर लावली. तर मग आम्ही दिवाळीचा सण सोडून अक्षरशः आम्ही पुन्हा इकडे आलो आणि विचारलं सिक्युरिटी लोकांना, त्यांनी आम्हाला काही आतमध्ये घेतलं नाही. तर गोष्ट अशी आहे, त्याच्यामध्ये कारण असं दाखवलंय का कंपनी लॉसमध्ये आहे आणि कंपनीला ऑर्डर नाही आहे. पण सर, मेन प्रॉब्लेम असा आहे का कंपनीला ऑर्डर खूप आहे, कंपनी बिलकुलही लॉसमध्ये नाही आहे. आता सध्याला 70-80 लाखाचं मटेरियल कंपनीमध्ये पडलेलं आहे. ऑर्डरची काहीच चिंता नाही, फक्त आम्ही सीटू युनियनचे सभासद झालो ह्या गोष्टीचा मनात राग धरून त्यांनी कंपनी बेकायदेशीररित्या बंद केलेली आहे. प्रश्न असा आहे की एक व्हॉट्सअपचा मेसेज आमचं जीवन कसं काय उद्ध्वस्त करू शकतो? दिवाळीचा सण आम्ही आनंद लुटत असताना अचानक मेसेज आला आणि त्यांनी सांगितलं का कंपनी बंद झाली. एक प्रकारची आमच्यावर म्हणजे आता उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्या सगळ्यांचे 30 लोकांचे कुटुंब आता आम्ही रस्त्यावर आलेलो आहे.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट अजय नागरे, Nashik.